आम्ही घेऊन आलो खास आपल्यासाठी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक रणधुमाळी 2026. गुलाल कोणाचा? गाव दर्शन LIVE. आपल्या गटातील व गणातील विविध पक्षांच्या उमेदवारांची रोखठोक बातचीत. आपल्या सर्कलमध्ये नेमकं चाललंय काय? गुलाल कोणाचा? गाव दर्शन LIVE. पहा फक्त गाव दर्शन.
नमस्कार, मी श्रुती अशोक गरुड, घाटनांद्रा जिल्हा परिषद गटाची अधिकृत उमेदवार भाजपाची. माझ्यासोबत आमठाणा गणाचे काकासाहेब धनराज पाटील मोरे तथा घाटनांद्रा गणाच्या रुखैया वसीम शेख हेही आहेत.
आज प्रचाराची सांगता होत आहे आणि काय प्रतिसाद जनतेकडून किंवा मतदाराकडून आपल्याला मिळत आहे?
प्रतिसाद तर खूप सुंदर मिळाला आहे. सर्वांचे आशीर्वाद, सर्वांचा प्रेम, सर्वांचा विश्वास हे दिसून येत आहे. येत्या 9 तारखेला हे कळूनही येईल.
विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही काय सांगणार?
त्याच्या मुद्द्यावर बोलायचं झालं तर रस्त्याचे कामं करायचे आहे, पाण्याची सुविधा करायचं आहे, महिला सक्षमीकरणाची कामं करायची आहे. बरेचसे मुद्दे आहे, शिक्षणाचे, आरोग्याचे, बरेचसे याच्यावरती लक्ष द्यायचं आहे.
संपूर्ण जवळपास या सर्कलमध्ये लक्ष लागलेलं आहे. एक युवती म्हणून भाजपच्या वतीने आपल्याला जबाबदारी दिलेली आहे. काय काय आनंद वाटतो याच्यामध्ये?
माझे वडीलही राजकारणात आहे, ते माजी सभापती होते आणि माझी आई राजकारणात आहे, त्या माजी जिल्हा परिषद सदस्य आहे. त्यांच्या कामकाजाच्या अनुभवातून, माझ्या शिक्षणाच्या अनुभवातून मी आपल्या सर्कलच्या विकासासाठी कामे करेल.
काय आता शेवटचा जे आजचा क्षण आहे, काय वाटतंय, काय प्रतिसाद आहे तुमचं, काय सांगणार?
जो प्रतिसाद दिसला आहे तो बघून खरंच खूप आनंद होतोय. खूप विश्वास आहे लोकांचा, त्यांचा आशीर्वाद आहे, भरभरून प्रेम करताय आणि याचा खूप आनंद होतोय. देशात आणि राज्यातही आपला सरकार आहे, तर गल्ली ते दिल्लीपर्यंतचा आपला विकास आपल्याला करायचा आहे, हेच सांगेल.